नमस्कार भावांनो, आजचा दिवस आई एकविराच्या नावानं. बोला आई एकविरा माते की जय. भावांनो, आज मुंबई पुणे एक्सप्रेसवे गाडी सुसाट असणार आहे, कारण की एक आहे मुंबईची आन, दुसरी आहे पुण्याची जान. म्हणजेच काय भावांनो, मुंबई पुणे एक्सप्रेसवे जोडी म्हटल्यावर सुसाट गाड्या पळत असतात. तशीच आज आई एकविरा वेहेरगाव कार्ला येथे मथुर आणि बकासूरची गाडी पलताना दिसणार आहे. तुम्हाला मी आठवण करून देतोय, मागचा मागच्या वर्षी ही जोडी आपल्याला पलताना दिसली होती सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी करंजी पूल मैदानामध्ये मथुर बकासूर आपल्याला पलताना दिसले होते. तेथे दोन नंबरचे मानकरी झाले होते. म्हणजे तब्बल अकरा महिन्यानंतर ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला एकत्र येताना दिसली. आई एकवीरीच्या चरणी आज दर्शन घेतील आणि वेहेरगाव मैदानामध्ये पळताना दिसतील मथुर बकासूर. म्हणून म्हटलंय आज जी गाडी पळणार आहे सुसाट, मुंबई एक्सप्रेसवे जसा हायवे आहे त्या हायवे प्रमाणेच ही गाडी आज पळणार आहे. तर गट क्रमांक किती? कालच चिठ्ठ्या निघाल्या होत्या. तर भावांनो, एक चिठ्ठी निघाली मथुर बकासूर फॅन म्हणून, ती गट क्रमांक सत्तावीस मध्ये तास दोन वर, आणि एक चिठ्ठी निघाली ती मोहिलच्या मोहिल शेठच्या नावाने, ती चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक एकतीस मध्ये तास क्रमांक दोन वर. अशा दोन चिठ्ठ्या आहेत. तर मला वाटतंय सत्तावीस मध्ये पळण्याची शक्यता आहे, कारण की दोन्ही पब्लिकचे किन आहे, मथुर देखील पब्लिकचा किन आहे. जरी दोन नंबर तास असली तरी एक नंबर तासावर कोणतीही गाडी नसली तरी पण हे कडेने पळायला माहीर आहेत दोन्ही पण नंदी टॉपचे मथुर बकासूर. शक्यतो गट क्रमांक सत्तावीस मध्येच आपल्याला ही गाडी सुसाट पळताना दिसणार आहे. म्हणजेच मुंबई पुन्हा एक्सप्रेसवे जुना हायवे आहे, त्या हायवे लगतच आपला आई एकविरा कार्लागड आहे, मंदिर आहे, तिथेच हा मैदान आहे, तिथे आपले मथुर बकासूर दाखल होतील. आता थोड्या वेळात पहिलं दर्शन घेतील आई एकविरा मातेचं, नंतर मैदानासाठी सज्ज होते. आणि भावांनो, गजा फोर बाय फोर आणि लक्षा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, आज ही एक्सप्रेसवे जोडी मुंबई पुण्याची कशी पळेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद भावांनो.